मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय साल्हेर किल्ल्याच्या टोकावर. पायऱ्या लागलेल्या आहेत. हे बघा, साल्हेर किल्ल्याचा पहिला दरवाजा लागलेला आहे, बघू शकताय. अजून 4 दरवाजे आहेत. उलट फिरतोय, चल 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 वर चल. वारा पूर्ण उलट फिरतोय इथं. हाय शपथ. शिड्या शिड्या डेंजर. हे बघा, स्विमिंग पूल सारखं आहे टाका, किती मस्त आहे. हाय, मला नाही वाटत मी वर जाऊ शकतो. मंदिरात जाल ना वर? तुम्ही किती वाजता आले वर? तुम्ही इथं वर राहता? कुठे घर आहे? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आपला गावातला आजचा तिसरा दिवस आणि एक दुःखद घटना आपल्याला सकाळ सकाळी कळली की जी आपली जुली होती तिला काल रात्री वाघाने तिच्यावर हल्ला केला आणि तिला घेऊन गेले. खरं तर खूप सॅड आहे ते ऐकण्यावर, म्हणजे खूप लळा लागलेला तिचा. आणि काकांते पण खूप दुःखी आहेत, कारण खरंच खूप लळा लागलेला तिचा. 2 वर्ष तिचा प्रवास होता आमच्यासोबत आणि खरंच खूप क्यूट कुत्री होती ती. रात्री जेव्हा कुत्रे भुकत होते मला अंदाज आला की वाघ आलेला आहे घराजवळ, पण हा अंदाज नव्हता की जुलीला घेऊन जाईल, कारण जुलीवर पहिले पण एकदा हल्ला झाला होता, तिच्या गळ्याला मार झाला होता, तुम्हाला दाखवलेलं आहे मागच्या ब्लॉगमध्ये. सो जाऊ द्या, पुढच्या वेळी पण आपण जी कुत्री आणू त्यात आपल्याला जुलीचं रूप मिळावं हीच देवाकडे प्रार्थना आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचं होतं चौल्हेर किल्ल्यावर, म्हणजे आपला गावातला किल्ला आहे, शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झालेला आहे त्या किल्ल्यावर. तर मित्रांनो, आपल्या त्या किल्ल्यावर जायचं होतं, पण पोरांचा प्लॅन झाला की आपण दरवर्षी त्या किल्ल्यावर जातोच, पण यावेळी आपण वेगळं काहीतरी करूया. मग आपण महाराष्ट्रात सर्वात उंच किल्ला तो म्हणजे साल्हेर किल्ला, आज आपण त्याची भेट देणार आहोत. वातावरण बघू शकतात, पावसाचं घनदाट वातावरण आहे. आज 3-4 दिवस पाऊस सांगितलाय, बघूया आपण जाऊया आणि आज आपण भटकंती करणार आहोत साल्हेर किल्ल्याची. चला. हॅलो काय बघ, बघ दिसतंय.
कमांडो का बरं तो व्हिडिओ काढाय ना तेरा मध्ये शाल.
चल गणपती बाप्पा मोरया. चल गणपती बाप्पा.
मोरया.
हा नाही काय दम नाही, जेवलंय भाकरी नाही खाल्लं वाटतं तुम्ही. आमचा प्रवास सुरू झालाय. आता आपण डांग सौंदाना मार्गे तिथून केळझर धरण ना, कोणतं केळझर धरण आणि त्यानंतर मग साल्हेर. साल्हेर जवळ दोन ठिकाणं आहेत, साल्हेर मुल्हेर आणि मांगीतुंगी. मांगीतुंगी सध्या बंद आहे कारण पावसामुळे तिकडे स्टेअरकेसला जास्त हवा पण जास्त असते, त्यामुळे लोकांना रिस्की आहे, त्यामुळे तिकडे जाऊन देत नाही, सध्या बंद आहे. आपण तो पण ब्लॉग बनवू. तो ब्लॉग आपण I think हिवाळ्यात एकदा येऊ आणि मस्त तिकडचा एक मस्त सनसेट किंवा सनराईज घेण्यासाठी आपण जाऊ. आपण आता सध्या प्रवास एन्जॉय करूया. सध्या माझे सगळे भाऊ आहेत, हे बघा आमचा भाऊ आहे, सगळे भाऊ आहेत मागे.
आवाज वाढवायचं गोल तिकडं.
येस येस, पूर्ण गाडी पॅक आहे, पॅक. चल चल चला, आपण आता प्रवास एन्जॉय करूया. फ्यूज गेला होता, तो वायफर नीट चालत नव्हता. सागराने मी जरा कॉल केला एकाला आणि पटकन तो वायफरचा सेटअप करून घेतला. काही असतं नाही, इथून फ्यूज होता, तो फ्यूज काढला, फ्यूज रिप्लेस केला आणि वायपर चालू झाले. हे मकॅनिक सागर गुंजाल, सागर गुंजाल, गुंजाल गुंजाल. आता डिझेल भरूया आणि आपण जवळजवळ 22 किलोमीटर अजून लांब आहे साल्हेर किल्ल्यापासून. मी आता डांगसौंदना जवळ पोहोचतोय. आता तुम्ही बघताय समोरचा हा जो पट्टा आहे, हा आपला दख्खनचा पट्टा आहे. ठीक आहे, तर आज आपल्याला महाराष्ट्रातील सर्वोच्च उंच किल्ला त्याचं सर करायचे. तर त्याला आपल्याला किती वेळ लागेल, 4 तास लागेल, 5 तास लागतील माहीत नाही, पण आपल्याला आज वेळेत सर करायचं आणि चार्जिंग ठेवायचे. चला मित्रांनो, हे आहे केळझर धरण, हे साल्हेर किल्ल्याजवळ आहे. म्हणजे साल्हेर किल्ला इथून 12 किलोमीटर. हेच पाणी आमच्या गावाला येतं. बघू शकता डॅमची अवस्था किती मोठी आहे, भरपूर मोठा डॅम आहे, खूप मोठा डॅम. वा. आपण पोहोचलोय साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी. हा आहे साल्हेर किल्ला आणि साल्हेरवाडी. इकडे गाव आहे, इकडे तुम्हाला खाण्यापिण्याची सोय, माझ्या मते राहण्याची सोय सुद्धा असेल. आणि इकडे बघूया आता, पण आपल्याला एक तर एक वाट इकडून आहे, एक वाट तिकडून आहे, दोघांपैकी एक वाट पकडून आपल्याला जायचंय. आपल्यासोबत अजून 2 लोक जॉईन झाले, तर बघूया. <laughs> वर तर काही दिसत नाहीये. बापरे, धुकं धुकं धुकं. बघूया, मला रस्त्याचा अंदाज नाही ना, रस्ता माहीत असलेला व्यक्ती असले की मग मी बेफिकर असतो, कारण तुम्हाला हरिश्चंद्र गडाचा किस्सा माहीतच असेल की धुक्यामध्ये माणसं हरवतात आणि तशीच गत आहे, कारण मागे बघू शकताय पूर्णपणे धुका आहे, तर तसं नको व्हायला. आलो तेव्हा गाव दिसत तरी होतं, असा पूर्ण गाव गायब झालंय. धुकं बघितली केवढ्यात.
ज्या मोठा टास्क आहे आपल्यासाठी, हा खूप मोठा टास्क आहे. रस्ता रस्ता व्यवस्थित फक्त खातो का मागवाचा. पण काय नेचर आहे यार मित्रांनो, क्लास. जे मी 3 महिन्यापासून शोधत होतो, हा जे मी 3 महिन्यापासून कुठेच मला भेटलं नाही, ते आज मला माझ्याच गावी मिळालं, ते म्हणजे धुकं.
अजून वर दाखवत अजून.
<laughs> कारण मी 3 महिन्यापासून कुठेच ट्रॅव्हल केलं नाही, लाईक कोणताच वॉटरफॉल नाही, किल्ला नाही. एक महिना तर माझा पूर्ण घरात गेला. घरात म्हणजे कामाला जायचो आणि घरी यायचो बस.
चला लवकर.
चल चल, चालत राहा, चालत राहा. Salher मुल्हेर या जोडीतील हा साल्हेरचा किल्ला असून सह्याद्री पर्वतरांगेतील महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला आहे. मित्रांनो, गडाच्या सुरुवातीलाच आपल्याला एक टाका लागलेला आहे. हे पाणी प्यायचं भरायचं असेल भरून घ्यायचं, नितळ पाणी आहे. नाही, पाणी मस्त आहे, क्लिअर आहे. पण पहिला टाका लागलाय,
उतरू का खाली? उतरू का?
अजून आपल्याला वर जायचं. आपण फक्त 20 मिनिटं ट्रॅव्हल केलं आपण.
ए अण्णा, मी खाली उतरू का? आम्ही काय होतो, आम्ही ना सरळ गेलो, आम्हाला हा रस्ता सापडून जाईल. नाही सापडणार का? झाड आहेत, काटे आहेत. मग इथून जा ना, इथं काय आहे?
ओके ओके, पुढे वाट आहे का?
इथं हे बांधलेलं आहे ना.
पायवाट, पायवाट आहे ना?
हा, पाय वाटे.
हा ठीक आहे, चालेल, चला. रस्ता खराब आहे का थोडा? बरं चालेल चालेल. हो चला, वाट लागली आपली, थोड्यावरच थकलोय. हे यांचं हापू हापू काहीच नाही, थकलेच नाही. पण या किल्ल्याचं वैशिष्ट्य सांगायला गेलं तर याला पूर्णपणे चढ आहे, सपाट नाही, त्यामुळे पट्टे हालत खराब होणार आहे. आलो आलो, पुढेच आहे. तुमचं वय किती काका? 52. 52 वयात पण किल्ला चढ, बापरे. त्यांचं अजून तोंडातून हाहू नाही आणि आमचं बापरे. वाट थोडी निष्ठा आहे. हे बघा, मी पावसाळ्यात जास्तीत जास्त सँडल प्रिपेअर करतो जर ग्रीप असेल तर, कारण स्लीपर शूज. हा चला, अजून भरपूर चढायचं आपल्याला. आणि धुकं कसले येत आहेत मित्रांनो, क्लास यार, शपथ. मित्रांनो पायऱ्या लागलेल्या आहेत, हे बघा पायऱ्या लागलेल्या आहेत. आणि हो नाही, मेन म्हणजे काय, पावसात ना या पायऱ्यांचं टेन्शन काय माहिती आहे का, शेवाळ असतो, पाय सटकतात, भीती असते. हा जबरदस्त. कुठे पडलेलास?
वर वाजलाय खाली.
हा बघा, हे बघा, पाय स्लिप होत आहेत. हा नशीब शूज चांगले घालून आला, मी तर सँडल प्रिपेअर करतो बाबा.
टायर रिमान केले.
अरे <laughs> चांगलं आहे. ओके, लाईव्ह गेलेलो 2 मिनिटासाठी, सगळ्या लोकांना हिंट दिली आहे कुठे चाललोय म्हणून. 12 लोकांनी बघितलं, ठीक आहे, 12 आपले जीवाचे.
चला मित्रांनो, या किल्ल्याचा इतिहास मी सिनेमॅटिक थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचवेल, ओव्हर व्हॉइस देईल, कारण मलाही संपूर्ण माहीत नाही, मला खोटं बोलायला आवडत नाही. जे काय ते विकिपीडियावरून बघेल, तुमच्यापर्यंत पोहोचवेल, कारण सगळ्यांना पण तोच इतिहास माहीत असतो. हा काही गोष्टी असतील ज्या इकडच्या लोकांना माहिती आहे, ती गोष्ट मी व्हिडिओमध्ये बोलेल. चला चलो. इसवी सन 1671-72 मध्ये महाराजांनी हा किल्ला जिंकला. साल्हेर किल्ल्याचा पहिला दरवाजा लागलेला आहे, बघू शकताय. अजून 4 दरवाजे आहेत आणि अजून एवढेच 2 टप्पे पार करायचे आहेत, म्हणजे खूप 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 हालत खराब होणार आहे. माझी तर आताच खराब झाली आहे. आता हा पहिला दरवाजा लागलाय, वर दुसरा लागेल. बापरे. पण मित्रांनो काही म्हणा, हा जो व्ह्यू आहे काही म्हणा, चला एक धडाकेबाज व्हिडिओ घेऊया, लोकांची घाबरूया. वा, दुसरा द्वार लागला. इथं आपले चिमणी ठेवायला जागा. काय ना झालं, जुनं काम असायचं, खतरनाक. तटबंदी अजूनही मजबूत आहे. हे बघा, हा एक वाट, एक फोटो काढून घ्या मस्त छानपैकी. थांबणारे दिसत नाहीत मला, कारण सगळे पुढे पुढे चाललेत. आपला पण थांबून मतलब नाही, कारण 12:30 झालेत आणि जेवढा लवकर आपण वर जाऊ तितक्याच लवकर आपल्याला खाली येता येईल. ते देवाच्या कृपेने पाऊस नाहीये, फक्त धुकं आहे. चला मित्रांनो, काहीच दिसत नाही पुढे, पूर्णपणे वाट धुक्याने ओढली गेलेली आहे, धुक्याची पूर्णपणे चादर आहे. भाई साहब, माझ्या मते माझा आवाज पण तुम्हाला नीट येत नसेल. बघा आमचे सगळे फंटर पुढे चालतात, दिसतात का? क्लिअर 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 कमन कमन. हा ओके. हो, अजून आपल्याला नाही म्हटलं तरी 1.5 तास चालायचं आहे, तर आपण वर जाऊ टोकाला. आणि काही काहींची इथंच जिरलेली आहे की त्यांचं म्हणणं आहे की आपण रिटर्न जाऊया. सॉरी ब्रो, 4 वाजले तर चालतील, जायचं वर आता. काय बोलतो? बरोबर आहे, बरोबर आहे. चला मित्रांनो, पहिली गुफा लागली आपल्याला. हा हे बघा, पायऱ्या अजून कंटिन्यू आहे. मध्ये आपल्याला काही गुजराती मिळाले होते, ते बोलले की नका जाऊ, वर फार अंतर आहे, तुमची वाट लागेल. बोला जाऊ द्या, बघूया जे होईल ते होईल, जेवढं जाता येईल तेवढं जाऊ. मोबाईल आतमध्ये ठेवतो, मोबाईल पण घेतली. आला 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 आला, चल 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 चल, वय बिस्किट देऊन टाक, बिस्किट देऊन टाक, बाजूला होऊन जातील. खरं तर ह्या पायऱ्या डेंजर वाटतात मला चढायला. खाली वानर सेना मिळाली होती, डबा घेत होता आमचा, बिस्किट दान करून टाकले त्यांना, मला बिस्किट खा. हो चला चला. हो ते स्टेला आहे, गुफा आहे. वा, चला. लाल पिशी फेकली. वा, सुंदर सह्याद्री. उलट फिरतोय. चल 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 वर चल. वारा पूर्ण उलट फिरतोय इथं. हाय शपथ. ओ शिड्या शिड्या डेंजर. हा नाही बघा, स्विमिंग पूल सारखं आहे टाका, किती मस्त आहे. हा चला आपण आता, हा नाही नाही मला पोहता येत नाही. साल्हेर किल्ल्याच्या जवळ आहोत, म्हणजे टोकावर आहोत, पण या धुळीमुळे वाटत दिसत नाही आम्हाला. आम्ही फक्त ही जी पायवाट जाते हिला फॉलो करतोय. बघूया कुठपर्यंत जातो आम्ही. जे काय असेल ते स्वामींच्या हातात. श्री स्वामी समर्थ. रस्ता ते दाखवतील व्यवस्थित. लागतं ना वर जायला?
हा.
बस बस बस.
हा.
मंदिरात जायला ना वर?
हा. हा.
तुम्ही किती वाजता आले वर?
मग इकडंच राहतो.
तुम्ही इथं वर राहता?
हा, इथं खूप आहे.
कुठे घर आहे? गुफा आहे का?
हा.
तुमचं नाव काय?
इकडेच बनाय का आता?
हा, तुमचं नाव काय? नाव सुरेश.
सुरेश झोपे.
जर कधी राहायला आलो तर तुमच्या इथं जमेल ना?
हा, चालेल चालेल, सगळी व्यवस्था आहे.
चालेल ना? सगळी व्यवस्था आहे ना? बरोबर. Thank you thank you. म्हणजे पुढच्या वेळी कधी यायचं ठरलं तर म्हणजे कळेल का हा माणूस आहे म्हणून आपल्याला इथं.
हा हा, माणूसला, हा म्हणजे माणूसला समोर माणूसला ओळख लागस बा अशा.
हा हा बरोबर बरोबर.
हा, नाही काय नाही.
जनावर बिनावर नाही नाही, जनावर नाही आहे. आता इथून फक्त कशी वाट आहे आम्हाला सांगाल नक्की?
हे असे सरळ हा हा,
ही पायवाट पकडून वर ना डायरेक्ट. धन्यवाद धन्यवाद. आपले
परशुराम महाराज.
परशुराम महाराजचं मंदिर अजून?
हा, आणि मागची टोकाला मधी भाग सीताचा पावला आहे.
हा हा, सीताची पावलं आहेत कुठे कुठे?
हा, समोर काकणले.
काकांना. अच्छा ठीक आहे.
हा, आणि गुफा रेणुका माता, तळव, गंगा जमनी.
हा खाली हा हा
आणि ऐका ना, ती ट्रॉली वगैरे शे तिथे एक समाधी शे.
हा, ती कसंच आहे? कोणाची आहे ती ट्रॉली जवळ आहे ना?
कोणत्या सणाची समाधी?
हा हा,
हा, खाल्ला टप्पावर जे ट्रॉली वगैरे शे, ट्रॉली नंतर पुढे
एक समाधी आहे.
महाराज लोकांचा
हा हा,
लांबा टाका आहे, वरती महादेवचा टाका आहे, इथं गंगा जमनी आहे.
अच्छा, गंगा जमिनी.
एवढाच आहे.
ती समाधी कोणाची आहे समाधी?
कुठं
तिथं नाही का ते
नाही, समाधी नसेल रे तिथं, ते पहिल्याचे पहिलेच असते ते.
पहिला दरवाजा दगडा लागल्या एवढ्या तर.
हा हा हा, चालेल चालेल. धन्यवाद धन्यवाद.
हा,
हा चल निघूया. आलो एक मिनिट. चल.
ते 15 फूट आहे. हा, मस्त
हो बाबा, वरला रस्ता खाल्ला रस्ता.
वरचा समोर आणि मग त्याला या आणि मग पाण्या खातो मग सरळ खाल्लं.
ए वरला वरला. हा चालेल चालेल. ठीक आहे.
हा रस्ता कुठून आहे सांगा मला एकदा, कसा रस्ता आहे वर जायला?
रस्ता तिथं तळघर आहे ना, तिथे वरती जायला ना, तिथे वर आहे.
हा हा वर रस्ता आहे का? बरं चालेल, thank you. तुझं नाव काय भाऊ? रेखा. टाटा. चल चला, वर रस्ता अजून भरपूर आहे. यार कुठे गेले, हरवले? इकडचे लोकल आहेत, लोकल म्हणजे डोंगरावर राहणार आहेत. कसे स्टे करत असतील इथं, बापरे. थंडी बघा भाईसाहेब. चला मित्रांनो, हवा बंद झाली आहे पण अजूनही टोक लागलं नाही आम्हाला. ते बाबा 15 मिनिटं बोलले, 15 मिनिटं आम्हाला इथंच झालेत. त्यांच्यामध्ये 15 मिनिटं असतील, आमच्यामध्ये पाऊण तास असेल. अरे बाप, हा एवढा चढ आहे अजून. पांडुरंगा, माझ्याकडून होणार नाही वाटत. हे देवा, खूप उंच आहे, खूप खूप उंच आहे, खूप. स्वामी ताकद द्या, ताकद द्या थोडी. मित्रांनो फायनली आपण पोहोचलोय साल्हेर किल्ल्याच्या टोकावर. माझ्या बकेट लिस्ट मधला अजून एक स्वप्न पूर्ण झालं, ते म्हणजे साल्हेर किल्ला. अनएक्सपेक्टेड होतं. चला, अरे पोचलो. यश. हा हा, बापरे. हो हो हो, हे बघा आपले स्वागत आहे. प्रशासक या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. हवा अजून येते, हवा अजून बापरे, हवा एवढी जोरात आहे काय सांगू तुम्हाला, कानाला एकदम टच करते. साल्हेर किल्ल्याच्या टोकावर पोचलो आहोत. बापरे, किती वर्षापासून माझं स्वप्न होतं आणि जे आज पूर्ण झालंय, ते पण अशा प्रकारे ज्याची मी कधी अपेक्षा केली नव्हती. ते म्हणजे भर पावसात, भर पाऊस नाही म्हणताना पण एवढी धुळी की दोन्ही कानं सुन्न झालेत आणि हालत पूर्ण खराब झाली आहे. खरंच एखादी गोष्ट पूर्ण होणार असेल ती ती पूर्ण होतेच, आणि ती तुमच्या नशिबात आपसूक चालून येते. चला, मस्ती करू नका रे, मस्ती करू नका. चला मस्त, आता सिनेमॅटिक्स घेऊया साल्हेर किल्ल्याचे.
मित्रांनो, आम्ही आता गड उतार करायला सुरुवात केली आहे. बाकीचे सगळी मंडळी पुढे गेली आहे, मी आणि अनिकेत मागे राहिलो फक्त. पण मजा आली आजच्या किल्ल्यावर. आता पटापट उतरायला सुरुवात करूया, जेणेकरून खाली जाऊन वेळेत आपल्याला घरी जाता येईल आणि काही वाटलं फोटो वगैरे काढता येईल खाली. चला, मजा येणार उताराला. पाय एका चेपात धारावर राहत नाहीत, पडायचे फुल चान्सेस आहेत. हो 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 हो, easy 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 easy. Okay okay okay, फाटलेली पाहिजे. हा पॅच डेंजर होता, बापरे. हो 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 हो, सावकाश सावकाश. सिंका पाय ना पूर्ण निसटतोय आणि अशा टायमाला वजन मागच्या बाजू ठेवायचं, जेणेकरून पडलात तरी तुम्ही असे पडाल, पुढे पडाल नाही. वा वा दादा, यस यस, सावकाश उतरा सावकाश. तू एका हाताने पण उतरशील. पाय आडवे टाक, हे बघ, पाय आडवे टाक असे. हे बघा हे बघा, ते माझ्या लहान भावांना शिकवतोय कसं डोंगर उतरायचं तो. हे बघा, ओके ओके, रिलॅक्स. आता इथं ओके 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 ओके, हा स्टॉपेज. ओके, हा ओके, वन एक, अजून एक, उतर उतर उतर, reverse. Okay, one more more. Okay, मी ही चप्पल आता टाईट केली पूर्ण, जेणेकरून मला पडायची भीती नाही राहणार. ओके, रिव्हर्स फिरतो. हा चला, आता ही नॉर्मल वाट आहे, इथं काय नाही. फायनली पोहोचले.
हो, खूप आनंद वाटला. तुम्ही?
मस्त आराम आहे, आरामात जावा, काय नाही. वर थोडं सटकळ आहे. ओके चला, तुम्ही रेग्युलर असाल. चला चला काका, जा आरामात. चला, बाय बाय. राम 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 राम. हो, तुम्ही व्यवस्थित जावा. हा हा, या आत्ताशी पोचलेत, आम्ही उतरायला लागलो तेव्हा, म्हणजे त्यांनी पण तेवढाच वेळ लावला. त्याला सगळ्याला सांग व्यवस्थित चालायला. इथं शिलामध्ये गणपती आहे, बघू शकताय. अजून तो सुका असला म्हणजे पावसानंतर आलो की क्लिअर दिसेल, पण आता थोडा थोडा तर दिसतोय. चला चला चला, खाली उतरायचंय. ओ what a thrilling! हा काय थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे बापरे. चल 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 चल, आरामात आरामात, चल चल चल, उतर बिंदास. हा अरे ते हरिहर सारखं थोडं कोप्या पाहिजे तिला, कोप्या असतात ना, पायऱ्या पण जाय प्राचीन आहे, त्याला काय आता बोलशील तू, जसं आहे तसं. काय म्हणताय?
अरे काय घाबरतोय?
जाने के लिए कुछ भी नहीं होता, ऊपर जाने के लिए, नीचे आने के लिए दिक्कत होती है.
ए ए ए ए ए
हाँ, इधर अभी हम गए, दौड़ के गए.
चल अभी बोल.
फाट नहीं, डायरेक्ट बैठ बैठ जाती है.
ये देख.
अपने आप गरम गरम हो जाते हैं इतने धूप में.
ओके.
ठंड होना चाहिए ना.
तेवढा माल गावात का काय?
गे विदाउट हँड टच उतरलो.
तू पाय ना, तू पाय ना.
कॉन्फिडन्स पाहिजे व्यवस्थित, ओव्हर कॉन्फिडन्स नाही. ये भाई, डेंजर पोज होते, डेंजर एकदम. मित्रांनो, आम्ही गड उतार झालोय, म्हणजे जो पहिला दरवाजा लागला आपला तो आम्ही आता मागे सोडलाय. अक्षरशः पायात गोळे आलेत आणि उतरायला खूप त्रास होतोय. बापरे. आता इथून आपल्याला खाली उतरून पहिले खायचंय, भूक लागली मजबूत. पोरांना डबे आणलेले पण कोणी एकाने खाल्लं नाही. सगळ्यात हास्यास्पद गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, आम्हाला भीती वाटत होती की आम्ही वेळेत जाऊन वेळेत खाली उतरू की नाही, पण आम्ही आता खाली उतरतो, लोक वर जात आहेत. <laughs> म्हणजे आपल्याला स्वतःवर थोडाफार विश्वास हवा, थोडाफार विश्वास हवा की आपण वेळेत जाऊन वेळेत खाली येऊ शकतो. कारण अंधार तर लवकर होणार नाही, पण भीती काय माहिती आहे का, या धुक्यांमध्ये ना अंधार असं लवकर दिसतं. त्यामुळे आम्ही आमचं आमचं वेळेत उतरलोय. आता खाली जाऊन फक्त फट्टे जेवायचे. चला डायरेक्ट खाली भेटूया. जर तुम्ही गावातून इथं वर आलात, मी जो रस्ता दाखवलाय तिथून वर आलात तर बघा एक वाट अशी जाते जी इथं मंदिराकडे जाते. चला मंदिर बघूया. गडावर फिरण्यासारखं भरपूर आहे, पण यावेळी गफलत अशी झाली की धुक्यांमुळे आपण स्वतःच नाही बघू शकत समोर काय, तर तुम्हाला काय दाखवणार. तरी माझं नशीब एवढं चांगलं, वरपर्यंत गेलो. मी तर अर्ध्यामध्ये हार मानली होती. मित्रांनो, ही आमची कुलदेवी आहे गडकालिका माता. आपलीच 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 आहे बाबा, MPची देवी आहे, बरोबर ना? मध्य प्रदेश. मग बद्दल काय माहिती द्या आपल्या.
ही पूर्वीनी आदिमाया शक्ती आहे ना, त्या शिवाजी काळातली पहिली आहे ती, जुने काळातली.
हम्म. हम्म. हम्म.
ही बडोदा सरकार मग होती ती आता महाराष्ट्राला आता कागदपत्र जोडा.
हम्म. हम्म.
आणि आपली आता जशी सेवा तिने आता महाराष्ट्राना लोक करायला.
हां.
मग आता कृषी खाताना काय आपला या हाव गावठाण गाव पहिला, मग वरून कृषी खाता घ्या, खालाईन घ्या फारीस मध्ये 3 नंबर गावठाण गाव हे म्हण आहे तिन्ही वस्ती साल्हेर मुळगाव.
हम्म. हम्म. हां. हां. हां हां हां.
मग साल्हेर मुळगाव हो गायकवाडी किल्ला.
हम्म.
मग सयाजीराजांनी जशी गायकवाडी आहे त्यांनी राजगादी पहिली प्रसन्न वैली केला.
हां. हां.
तर नाना पादुका त्या पायल होते ती देवी स्वप्नामध्ये मी काढली.
हम्म. हम्म.
मग हा मंदिर झाला.
हां हां.
हां, मंदिर केला. मग तेवर आता पर्याय यावा लागे म्हणजे सगळे साला लेकर बाळा जात कोणाला नोकरी लागणे, कोणाला सुख शांती अशा म्हणजे प्रत्येक हा कुलदेवी प्रत्येकला ती कुळला प्रसन्न होतं.
हम्म. हो, आमची पण कुलदेवी हीच आहे. बरोबर
मग असे करते वाढतं गई मग ते सुख.
बरोबर बरोबर. आपले मुख्य मंदिर ते मेमपिलेशी, बरोबर ना, मध्य प्रदेशले गडले.
हां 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 हां
हां, ते फोटो टाकच खाऊ मग.
हां हां.
चालेल, चला बाबा. हे नवीन मंदिर आहे गडकालिका मातेचं आणि हे जुनं मंदिर आहे. बाबांनी जे इतिहास सांगितलं त्याप्रमाणे. हे बघा, जे पवारवासी आहेत, म्हणजे जे पवार आहेत ज्यांची कुलदेवी आहे, म्हणजे जे MPचे आहेत त्यांची ही कुलदेवी आहे, म्हणजे आमची पण कुलदेवी हीच आहे गडकालिका माता. इकडे मारुतीराय आहेत. हे बघा काय सुंदर वातावरण आहे ना, क्लास. इथं तुम्हाला राहायला जर अनुमती मिळेल तर तुम्ही इथं राहाल का? बघा स्तंभ आहेत, समाध, भरपूर काय काय नंदी आहे. गणपती फक्त थोडा तुटलेल्या अवस्थेत आहे, पण ते पण जुने असतील, इंग्रजांनी काय केलं असेल तेच, कारण इंग्रजांनी भरपूर किल्ल्यांचे नुकसान केले, आपल्या हिंदू संस्कृतीचं तर खूपच नुकसान केलेलं आहे. चला आपण आता खाली जाऊया. मित्रांनो खाली आलो आणि मागे बघू शकताय आता ऊन पडलंय आणि किल्ला आता थोडा थोडा चांगला दिसायला लागलाय. काय बोलायचं यार, <laughs> हे बघा आता काय वातावरण वाटतंय, वा काय सुंदर दृश्य आहे. 3:30 होऊन गेलेत. काय ते खाऊया आणि आपण घरी निघूया. घरी जाताना मध्ये धरण आहे, केळझर धरण, ते बघूया. संध्याकाळी काहीतरी प्लॅन आहे, बघू, फिक्स नाही आहे. हो मजा आली मित्रांनो. किल्ल्याची माहिती मी जी काही ती सिनेमॅटिक थ्रू देणार. मी व्हिडिओमध्ये आधीही बोललो, आता पण तेच बोलतोय. आणि खरं सांगायला गेलं तर ह्या किल्ल्यावर व्यापार भरपूर व्हायचा, कारण सुरत जवळ होतं आणि आपली ना बापरे <laughs> व्यापार करायला खरंच सोयीस्कर होता. पण त्यानंतर या किल्ल्यावर भरपूर आक्रमण झाले, पण हा किल्ला लवकर जिंकता येत नाही कारण उंच पण आहे. चला मी पोहोचलोय चौंदानाला. आता तिकडे काय खाल्लं ना आम्ही. बघा इथं पावडे खायला पोहोचलो सगळे. खावा खावा, एन्जॉय करा मस्त. उलटा वडा पाव <laughs> पोटभर खाऊया आणि घरी जाऊया. फायनली घरी पोहोचलो. बापरे, आपण त्यांचं घर सोडलं, आपण आपल्या घरी चाललोय. पप्पा घ्यायला येत आहेत, पण जे हे ना हे लय दुखायला लागलं आमच्या दोघांचं, कारण ना ही जी धुई होती ना, म्हणजे काय बोलतो आपण, धुकं होते ते पाणी बारीक बारीक थेंब असे कानाला लागत होते ना गारगार. भाई साहेब कळसुबाईला माझा हाच मॅटर झालेला, सर्दीमुळे कान लय दुखतात माझे. चला आता घरी जाऊया, फ्रेश होऊया, चांगली गरम पाणी आंघोळ करू मस्त, आणि मग मस्त आराम करू. संध्याकाळचं काय ते बघू. चला.